मराठा सेवा संघाची राष्ट्रीय कार्यकारिणी बैठक मराठा सेवा संघ जिजाऊ संकुल या ठिकाणी संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 6 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजता धुळे शहरातील जिजाऊ संकुल पांझरा नदी किनारी गरुड कॉलनी येथील जिजाऊ संकुल या ठिकाणी सदर ही मराठा सेवा संघ राष्ट्रीय कार्यकारिणी बैठक घेण्यात आली. या बैठकी प्रसंगी या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष मराठा सेवा संघ शिवश्री कामाजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही बैठक घेण्यात आली. यावेळेस माजी केंद्रीय मंत्री नानासो विजय पाटील, माजी आमदार तथा धुळे व नंदुरबार जिल्ह्याचे अध्यक्ष राजवर्धन कदमबांडे यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक घेण्यात आली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी doctor Sanjay Patil, Sandeep Patil, Nitin Patil, ML Deshmukh, Sunil Mahajan, Karan Mahajan, Pramod Mahajan, Dilip Sarak, Ganesh Kapse, Avinash Patil, doctor Anil Patil, Bajirao Khairnar, Vilas Patil, doctor Sulabha Kuwar, Seema Wagh, Manisha Pawar, प्राध्यापक वैशाली पाटील, साहेबराव देसाई, TP Shinde, Anand Patil आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम राष्ट्रीय कार्यकारिणी बैठक या ठिकाणी घेण्यात आली. या बैठकीत एकूण 9 विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने राष्ट्रीय कार्यकारिणी, राज्य कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करण्यात आली. त्याचबरोबर जिजाऊ ब्रिगेडच्या 1 सप्टेंबर 2024च्या अधिवेशनासंदर्भात या ठिकाणी विचारविनिमय करण्यात आली, चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर हरियाणा येथे कृषी परिषद घेण्यात येणार असून राष्ट्रीय अधिवेशनासाठी तारीख निश्चित करण्यासंदर्भात देखील विचार करण्यात आला. त्याचबरोबर मराठा सेवा संघाचे तिसरे राष्ट्रीय अधिवेशनाचे नियोजन 16 व 17 नोव्हेंबर रोजी होणार असून भारत कार्यक्षेत्र उज्जैन मध्य प्रदेश या ठिकाणी या ज्या आयोजन करण्यात आले असून त्या संदर्भात देखील नियोजनाबाबत चर्चा करण्यात आली. राष्ट्रीय कार्यकारिणी व राष्ट्रीय अधिवेशन कार्यकारिणीची बैठक, प्रशिक्षण शिबिर, त्याची तारीख, राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक घेण्यात आली. तर डॉक्टर संजय पाटील यांनी देखील मोठ्या प्रमाणात मराठा सेवा संघासाठी आपले योगदान दिले असून विविध पदांवर ते कार्यरत होते, उत्कृष्ट काम त्यांनी केले असून याबाबत देखील त्या ठिकाणी बैठकीत डॉक्टर संजय पाटील यांचा सत्कार करण्यात आला व आयत्या वेळच्या विषयांवर देखील या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर या कार्यक्रमाचे आयोजन मराठा सेवा संघ पश्चिम भारत राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, पंजाबराव देशमुख डॉक्टर राष्ट्रीय शिक्षक परिषदेचे राष्ट्रीय सचिव आनंद पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर सोपानराव क्षीरसागर, प्राध्यापक कपिल पिचेवार आदी पदाधिकाऱ्यांनी या बैठकीचे आयोजन केले होते. तर यावेळेस मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा सेवा संघाचे आजी माजी पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
करने वाले डॉक्टर संजय पाटिल साहब, और ये मीटिंग का आयोजन करने में संजय पाटिल साहब को जिन्होंने बहुत सारा सहकार्य किया, हमारे साथ काम करते थे. मैं उनके साथ जिला अध्यक्ष था देसाई साहेबराव देसाई साहब के साथ, और मैं जब राज्य का अध्यक्ष था वो विभागीय अध्यक्ष थे. तो बहुत सारा काम हमने मिलके किया. बाद में डॉक्टर संजय पाटिल साहब अध्यक्ष थे, वो पीरियड में भी मैं राज्य का अध्यक्ष रह चुका, 8 साल रह चुका हूँ. तो 4 साल साहब थे, 4 साल डॉक्टर संजय पाटिल थे. डॉक्टर वैशाली पाटील ताई विभागीय अध्यक्षा पश्चिम भारत क्या कार्याध्यक्ष प्रीतम, मला वाटते मराठीत बोलत चाललं, अध्यक्ष, राज्य अध्यक्ष, जिजाऊ ब्रिगेडचे अध्यक्ष यांच्या सगळ्या फॅमिलीला तिथं बोलवलं होतं 2 दिवस. आणि समजा जिजाऊ ब्रिगेडच्या भगिनी असतील त्या काय काम करतात हे सगळ्या घरच्या लेकरांना आणि मुलांना कळालं पाहिजे. या अनुषंगाने तिथं किती पवित्र काम चालते, किती त्यांचे क्षण या कामाला लागल्यानंतर महत्वाचे आहेत हे घरच्यांना कळावं. आणि जे मराठा सेवा संघामध्ये काम करतात बांधव त्यांच्या घरच्यांना कळावं, मुलांना आणि मिसेसला, की हे किती पवित्र काम करतात आणि काय काय काम केलंय आणि काय काय अचिव्हमेंट आहे. याच्यासाठी 2 दिवसाचं निवासी शिबिर आपण गोव्याला घेणार आहोत. विलास पाटील साहेब त्याच्याबद्दल बोलतील. आणि आता याच्यानंतर काय जे सब्जेक्ट येतील आपले ऑन स्पॉट त्याच्यावर आपण बोलूया. मला वाटतं
सर,
आज दिनांक 6 जुलै रोजी धुळे येथे मराठा सेवा संघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आयोजित केली आहे. या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये 22-23 कक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भारत देशाचे मराठा सेवा संघाचे 5 कार्याध्यक्ष उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये मागे 6 महिन्यामध्ये जानेवारीनंतर झालेल्या कामाचा आढावा आणि पुढच्या 6 महिन्यामध्ये करावयाच्या कामाचा नियोजन या बैठकीत ठरणार आहे. त्याचबरोबर सुरत येथे होणाऱ्या 1 सप्टेंबरच्या जिजाऊ ब्रिगेडच्या राष्ट्रीय अधिवेशनाची तयारी आणि उज्जैन येथे होणाऱ्या मराठा सेवा संघाच्या राष्ट्रीय अधिवेशनाची 16-17 नोव्हेंबरला होणारी तयारी याबाबत आढावा घेणार आहे आणि एक कुटुंब मेळावा आम्ही गोवा इथे ठेवणार आहोत. त्या कुटुंब मेळाव्याची तयारी या बैठकीमध्ये होणार आहे. या बैठकीचे आयोजन डॉक्टर संजय पाटील साहेब आणि धुळे जिल्ह्याची सगळी टीम यांनी आयोजन केले, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि उद्या डॉक्टर संजय पाटील यांचा गौरव ग्रंथ प्रकाशित होणार आहे आणि त्यांचा सत्कार होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण थांबणार आहोत. धन्यवाद.